मतदारसंघातील प्रश्नांसाठी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली असं स्पष्टीकरण विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांनी दिले. मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक पूर्वनियोजित होती, जनतेच्या प्रश्नांसंदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात गैर काय असा सवालही Rahul Narvekar यांनी केलाय. तर जनतेच्या प्रश्नांसंदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यात गैर काय असं म्हणत Rahul Narvekar यांनी या भेटीसंदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे.
मी आजारी होतो आणि इन्फ्लुएन्झाची लागण झाल्यामुळे मला तीन चार दिवस घरातनं बाहेर पडता आलं नाही. तब्येत सावरल्यानंतर रविवारी मी मतदारसंघातले काही महत्त्वाचे प्रश्न तसंच विधिमंडळ बोर्डातील काही प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांबरोबर तातडीची चर्चा करणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे मी त्यांची भेट घेतली.